बर काय, ह्या पोरांनी त्या राधा कृष्णाला बदनाम करून सोडले. मी म्हणजे किसन आणि तू म्हणजे राधा. श्रावणात मटण हाणणारा कृष्ण, अरे वा. जरा देवाची पात्रता बघत जा, स्वतःची पात्रता बघत जा. हा, मला श्रावण महिना लय आवडतो. तेवढा एकच महिना जिथं माणसं माणसं होत्यात, बिचाऱ्या कोंबड्या सुखानं झोपतात. मला लय आनंद वाटतो आयुष्यभर, मला लय आनंद वाटतो. हा, पण त्याच्यात बी हाणणारी काय काय असते ती. मग विनंती नका रे देवाची बरोबरी, हा बिलकुल नका. एक म्हणला श्रीकृष्णाला सोळा हजार एकशे आठ बायका होत्या, मग मी त्याच्याच बघतोय दोन चार जमत्या त्या. त्याची बायको म्हणली द्रौपदीला पाच नवरे होते, मी कसं करू सांग म्हणजे तुझं बघा येईन. नवरा म्हणला तू बी गप पण मी बी गप, लय भानगडीत पुढे जाऊ नको. देवाची बरोबरी करू नये रे. देवानी सोळा हजार एकशे आठ बायका करायचं करण कारण आहे महाराज की ते सोळा हजार एकशे सात मुली कंसाच्या कारावासामध्ये बंदिस्त होत्या आणि जगाच्या मालकांनी त्यांच्या चरणावर मस्तक ठेवलंय. त्या मुली सांगतायत, अहो देवा आम्ही कंसाच्या वधातून कंसाच्या कारावासातून सुटलो खरं, पण उद्या लोकांसमोर उभे राहिलो तर लोक आम्हाला पवित्र समतील याची काय खात्री आहे? अहो जिथं सीतामाईला लोकांनी सोडलं नाही तिथं आमच्यासारख्यांची काय कथा आहे, लोक आम्हाला पवित्र समजणार नाहीत, आम्ही काय करू? देव म्हणले विचार करू नका जास्त, माझं नाव तुम्हाला देतो, लोक तुम्हाला अपवित्र कसं म्हणतील. त्या सगळ्या मुलींना भगवंताने स्वतःचं नाव दिलं, स्वतःच्या पत्न्या करून घेतल्या, पण एकाही स्त्रीच्या अंगाला स्पर्श केला नाही. त्याला श्रीकृष्ण भगवान म्हणायचं. देवानं काही मौज मजासाठी केलं नाही तर बायका बरं काय ऐ किसन. आणि कृष्ण पाच वर्षाचे होते त्यावेळेस राधा बावीस वर्षाच्या होत्या. राधेला नवरा होता जेव्हा देव रांगत होता. आता तुमची राधा बावीसची आणि तुम्ही पाचशे होय रे, असे रांगत जाता का मला चिल्ले असं करतो का रे? जरा नजरा बदला, लय घाण दिवस येते. तुम्ही समजू नका हिला थट्टा, भल्ल्या भल्ल्या शिलावी बट्टा, समजू नका हिला थट्टा, भल्ल्या भल्ल्या शिलावी बट्टा, यडका मदन मदन केवळ पंचनन, यडका मदन मदन. इथे सगळ्यात अवघड आहे. केला ब्रह्माचा मातेरा, धडक मारली शंकरा, केला ब्रह्माचा मातेरा, यडका मदन. आणि माणसाच्या रूपावर काय प्रेम करावं महाराज, कधीतरी भगवंत बघा. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुरा अधिपति रखिलं मधुरम अधरं मधुरम वदनं मधुरम नयनं मधुरम हसितं मधुरम. गवळण वर्णन करा. एक भक्त देवाचं वर्णन करतो, देवाला सांगतो, देवा काय स्वरूप आहे रे तुझं. काली काली अलको के, काली काली अलको के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले.
मुरली वाले हमें रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले.
काली काली तो भक्त वर्णन करतोय देवा. आप इस तरह से, आप इस तरह से होश उड़ाया न कीजिए, यूं बन सवर के सामने आया न कीजिए, ये रंगीले नैना तुम्ही को मुबारक. जीव घेतील माझा एक दिवस. ये काले काले बैना तुम्ही को मुबारक, ये रंगीले नैना तुम्ही को मुबारक, ये मीठे मीठे बैना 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 तुम्ही तुम्ही को मुबारक. आप इस तरह से होश उड़ाया न कीजिए, यूं बन सवर के सामने आया न कीजिए, काली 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 अलकों के फंदे क्यों डाले डाले, काली काली अलकों के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे
मुरली वाले, हमें जिंदा रहने मुरली वाले, हमें जिंदा रहेंगे मुरली वाले, हमें जिंदा रहेंगे मुरली वाले, हमें जिंदा रहेंगे मुरली वाले, वाले वाले।
मुरली वाले मुरली वाले.
वाह वाह.
थोडासा.
वाह वाह.
इतकं प्रेमात आता स्वरूप बघाव देवाचं कधीतरी, पण तो देव सूर्यदेवाच्या लेकीला म्हणतो, तो देव राधेला म्हणतो, यशोदे मातेकडे हट्ट करतो. राधिका गोरी से राधिका गोरी से बिरज की छोरी से, राधिका गोरी से बिरज की छोरी से, मैया रचा दो मेरो ब्याह, मैया रचा दो मेरो ब्याह. यशोदा माता समजून सांगते, उम्र तेरी छोटी है, उम्र तेरी छोटी है, नजर तेरी खोटी है, उम्र तेरी छोटी है, नजर तेरी खोटी है, ओ कान्हा कैसे रचा दूं तेरा ब्याह, ओ मैया कैसे रचा दूं तेरा ब्याह, ओ कान्हा कैसे रचा दूं तेरा ब्याह, वो कितनी गोरी है,
कितनी भोली है,
वो कितनी गोरी है.
कितनी गोरी.
अगं आई आहेस का कोण आहेस? स्वतःच्या लेकराला काळं म्हणते, लोकांच्या लेकराला गोर म्हणते. आई आहे का भितडे? अगं आपला डांबर असला तरी हिरा म्हणावा, तुझा आहे ना मी. हा? आपलं कसंही असलं तरी आपलं ती आई म्हणली, पण खरंय ती खरंय. ये मत कह मैया कि मैं काला हूँ, ये मत कह मैया कि मैं काला हूँ, ये मत भूल चांदनी की रोशनी अंधेरों से ही होती है. जर अंधार नसला तर चमकणार नाही तुझी चांदणी. तशी ती राधा माझ्यासोबत चांदणीसारखी चमकत. तू लग्न तर लावून दे, लोक काय म्हणतील, ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही आणला घरात. वो कितनी गोरी है, तू कितना काला है, वो कितनी गोरी है, वो कितना काला है, ओ कान्हा. तू सांग कैसे रचा तू तेरो ब्याह, ओ मैया कैसे रचा दे मेरो ब्याह, ओ कान्हा कैसे रचा तू तेरो ब्याह, तेरो ब्याह, तेरो ब्याह. कसं कसं रे देवा कसं, इतकी लेकीत ताकद आहे बघा, सगळं विश्व त्याच्यावर प्रेम करतो आणि तो तिच्या मागे लागला. आता पुंडलिकासाठी देव आला हेही खरंय, पण रुक्मिणी माता रुसली होती म्हणून देव आला हे बी खरंय. फक्त मोठ्याचं खपतो बारक्याचं उघडं पडतो असे. अरे देव आहे पण लेक ती लेक आहे. महाराज असं पोरानं मारावं आईला आणि आई दारात बसलेली असावी आणि लेक तिकून यावे. काय झालं आई रडाय? बघ की आयुष्यभर त्याच्यासाठी संसार केला आणि त्यानं मारलं मला, मारलं नसते सही देत. आईनं म्हणावं नको ग तसं नको, त्याचा संसार त्याच्या संग, तुझा संसार तुझ्या संग. काय मोठं मन महाराज त्या आईचं. पुंडलिकाच्या बापाच्या कमरेत पुंडलिकानं मलात घातली, पुंडलिकाचा बाप दारात पडला. महाराज मी आई सांगते, मी लेक सांगते, मी बहीण सांगते, ताकद लक्षात घ्या. दारात पडलाय बाप पुंडलिकाचा आणि पुंडलिकाचा बाप त्या पुंडलिकाच्या माईला विचारतोय, का ग रक्ताचं दूध करून याला पाजलंस, कसं पांग फेडलं ग यानं, सगळ्या चुका तुझ्या पदरात घातल्यास, प्रत्येक वेळेस तुझ्या पदराच्या आड त्याला लपवलंस, अगं कमरेत लाता घातल्या ग कमरेत. आई म्हणली जाऊ द्या की, मांडीवर होता तवा लाता मारायचाच की, तवा कुठं आपण वाईट वाटून घेतलं वय. दूध पिताना दातानं चावा बसला तरी आईनं कधी लेकराला झटकलं, तेव्हा कुठं वाईट वाटून घेतलं वय. बाप म्हणला आईच्या प्रेमाला लाज नसते म्हणतात ते खोटं नाही. अगं तेव्हाच्या लाता निस्वार्थी होत्या, आताच्या लाता स्वार्थी आहेत. तेव्हाच्या लाता अज्ञानात होता, आताच्या लाता आवर्जून मारलेल्या आहेत, हे लक्षात ठेव. आई म्हणले जाऊ द्या कसा बी असू द्या, पण आपल्या पोटचा गोळा आहे, त्याला दोष देण्यात मजा नाही. तिला स्त्री म्हणावी, तिला माय म्हणावी, तिला लेक म्हणावी, तिला बहीण. माझ्या कीर्तनातून काही घेऊ नका. जर बोलत नसला बहिणीला तर घरी गेल्यावर एक फोन करा.
त्याला म्हणावं जाऊ दे ग, तुझी साडी चोळी नाही माझ्या पात्रतेनं मला घेता आली, तर ज्या दिवशी तू माझ्या दारात पाऊल ठेवशील ना, मी लक्ष्मीच्या स्वागतासारखं तुझं स्वागत हळदी कुंकानं आरतीच्या ताटानं करत. अगं माय मेली, बाप मेला, तुझ्याशिवाय मला माय नाही, तुझ्याशिवाय मला बाप नाही. तू माझ्या दारात येणं हे माझं सगळ्यात मोठं सौभाग्य आहे. तू आयुष्यभर माझ्या दारात येत राहा, माझी दारं तुझ्यासाठी आयुष्यभर रिकामी आहेत. शब्द देते, त्या बहिणीच्या पावलाने तुमच्या अंगणात कधीच समृद्धी कमी पडणार नाही. जसा पोराला मान देता तसा लेकीला मान देऊन एकदा बघा, लय लेक गोड असते. अरे पोरगा घरात राहतो पण तुम्ही जेवला का कधी विचारत नाही. पोरगी सासराहून फोन करते, दोन तीन दिवसात जसा वेळ भेटेल तसा फोन करते, पण बापाला म्हणते भाऊ बरे आहेत का, बापू बरे आहेत, तात्या बरे आहेत का, बाबा बरे आहेत का. स्वतःची चूक असली तरी माफी मागते आणि तुमची चूक असली तरी माफी मागते. लय मन मोठं असतं तिचं. हा थोडी फटकळ असेल, इकडं तिकडं बोलल, थोडी काळजी, पण तिच्या इतकी काळजी कोणी करणार? म्हणून माझी विनंती आहे, ज्याच्या घरात लेक आहे ना त्याच्या घरात लक्ष्मी आणि जगाचा मालक कायम अस्तित्व करतो. म्हणून या वाकडे कुटुंबामध्ये लेक जन्माला आली, ही आई भवानीच्या स्वरूपाने जन्माला आली. या कुटुंबाची इथून पुढे प्रगती कुणीच थांबवू शकत नाही, कारण जगाचा मालक त्या घरावर कृपा करणार, त्यांच्या पोटी लक्ष्मी जन्माला. ले नको वाटती लोकांना पोरगी, पण पोरगी इतके समृद्ध कुणाकडेच नाही महाराज, सामर्थ्य कुणाकडेच नाही. विनंती माझी, पोरींना जरा मान देत चला या विषयाकडे, खूप ताकद आहे तिच्या. मग आम्ही म्हटलं तो बरं आहे, सात्विक मुलगाच असतो का? पतना त्रायती इति पुत्राहा असं शास्त्र सांगतं. बापाला पापातनं वाचवतो त्याला म्हणायचा पुत्र असं वाटतं. पुत्र भावा आईसा तीही लोकी झेंडा आहे, पण हे तितकं सख्य आहे. कन्या तरी आईसी होई जैशी जनाई मुक्ताई, अशी मुलगी ज्याच्या पोटी जन्माला आली तो कबराय वर्णन करतात. कुळी कन्यापुत्र होतीचे सात्विक.